पंकजाताईचं महाराष्ट्रामध्ये काम आहे.
बर. आता बजरंग बाप्पा सोनवणे म्हणतायत की दहा वर्षामध्ये त्यांनी काहीच केलं नाही विकास.
नाही नाही, भरपूर विकास केला ना.
परभणी परभणीचं समीकरण कसं चाललं?
परभणीचा मशाल बंडू जाधव.
बंडू जाधव. बरं, तिकडं म्हणले की जानकरची वगैरे खूप हवा आहे.
नाही, काय नाही हवा.
काय नाही.
जा जानकरची हवा नाही, काय नाही.
हम्म.
बंडू जाधव येणार.
तर आता हे परभणीच्या अ, मतदान प्रक्रिया पार पडली, कोण अ, खासदार म्हणून निवडला जाईल?
तुकाराम बोल, कुणाला मतदान करणार आहे? फक्त मतदान सांगायचं.
आमच्या इकडं आता तर दोन्ही बी चाल चालले, मशाल बी आणि शिट्टी बी.
हम्म. हम्म.
पण आम्हाला असं वाटतंय की मशाल निवडून येईल.
मशाल निवडून झालं म्हणजे जातीपातीचं राजकारण परभणीमध्ये चाललं म्हणायचं थोडंफार तरी.
झालं झालंच होतं ना, थोडंफार तर झालंच असतं ना, तसं तर होणारच ना.
हम्म. हम्म.
जातपातचं रा राजकारण नाहीच पाहिजे.
हम्म. काय आजूबाजूला गावाच्या किंवा गल्ली बोळ्याने जास्तीत जास्त मतदान कुणाला पडलेलं आहे असं काही एक अंदाज बांधलाय का परभणीकर म्हणून?
सिटी चालू लागली बाबा, आता काय आहे, काय आहे ते काय हां.
सिटी पण आहे, म्हणजे दोन्हीमध्ये खूप टफ फाईट झाली असं तुमचं म्हणायचं आहे.
हो.
बाकी जे मतदारांचा जे कोल आहे ते निकालांती स्पष्ट होईल.
हो.
बीड लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी बीड जिल्ह्यातले मतदार बसलेत एक दहा ते पंधरा आठ दहा लोक, पण त्या ठिकाणी निवडणुकीसंदर्भात चर्चे होणेही होणे, कारण की निवडणुकीचा वेळ हा दिवसेंदिवस जवळ येतोय, मतदानाची प्रक्रिया दिवसेंदिवस जवळ येते. मात्र बीडवासियांना नेमकं काय वाटतंय, बीडवासी नेमकं कुणाला लोकसभेचा खासदार मधून निवडणार आहे, त्या दरम्यानच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. निवडणुकीचं बिगुल वाजलंय, मतदान प्रक्रिया दिवसेंदिवस जवळ येते, कुणाला खासदार म्हणून निवडणार?
आम्ही पंकजाताईला खासदार म्हणून निवडणार.
बर, का?
पंकजाताईचं महाराष्ट्रामध्ये काम आहे.
बर. आता बजरंग बाप्पा सोनवणे म्हणतायत की दहा वर्षामध्ये त्यांनी काहीच केलं नाही विकास.
नाही नाही, भरपूर विकास केला ना.
बर, काय काय केलं असं काही सांगता येईल?
पीक विमा आणला मंत्री असताना, ग्राम सडक योजना आणली त्यांनी, मुख्यमंत्री.
हम्म. हम्म.
बरेचसे कामं केले ना पंकजाताईंनी.
तुम्हाला शेती वगैरे आहे का?
शेती आहे ना,
बर बर. किती भेटला पीक विमा त्यावेळेस?
वीस हजार दोन एकर आहे.
बर.
हो.
तुम्ही काय शेतकरी काय?
आज
तुम्ही मजूर मजूरच? काम वगैरे भेटतंय सध्या?
अरे बोल ना आहे.
काम काम भेटते का सध्या? रोजगार वगैरे भेटते का तुम्हाला? एकंदरीत पाहिलं गेलं तर कुणी प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करताय तर कुणी थोडं प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ करताय. तुम्हाला काय वाटतंय, कोण बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून?
आम्ही परभणी जिल्ह्याचे आहे.
परभणी. परभणीचं समीकरण कसं चाललं?
परभणीचा मशाल बंडू जाधव.
बंडू जाधव.
बरं, तिकडं म्हणले की जानकरची वगैरे खूप हवा आहे, काय नाही.
नाही, काय नाही हवा. जा जानकरची हवा नाही, काय नाही.
हम्म.
बंडू जाधव येणार.
बंडू जाधव. बाकी एकंदरीत पाहिलं गेलं इतर पण तुम्ही प्रॉपर परळी का कुठले?
परभणी.
परभणी. बरं, तुम तुमचा काय एक अ, निष्कर्ष कसा राहत आहे? परभणीच्या अ, मतदान प्रक्रिया पार पडली, कोण अ, खासदार म्हणून निवडला जाईल?
तुकाराम बोल. कुणाला मतदान करणार आहे? फक्त मतदान सांगायचं.
आमच्या इकडं आता तर दोन्ही बी चाल चालले, अं, मशाल बी आणि शिट्टी बी.
हम्म. हम्म.
पण आम्हाला असं वाटतंय की मशाल निवडून येईल.
मशाल निवडून येईल.
हां,
बरं का अ, खरं तर आता महायुतीकडून मोठी ताकद जी आहे ती लावण्यात आली होती, तरी पण मशालच का? काही कामं वगैरे केलं नाहीत म्हणतात.
केलं ना, कसं काय नाही केले.
काय काय काही असं सांगता येईल का स्पेसिफिक असं?
मग आता सांगता येईल म्हणजे ते हे आणलं आपलं मेडिकल कॉलेजचं हे मंजूर करून आणलं. हां, मग सडक आणली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
हं? आणि ते जुना माणूस आहे खासदार साहेब प्रशांत.
हम्म, हम्म. परत तिथं धनगर आणि मराठा हे जे फॅक्ट जे आहे, जसं की आपण ओबीसी आणि मराठा हा संघर्ष पाहायला मिळाला, तसं त्या पद्धतीतनंच मतदान झालं का परभणीमध्ये?
अहो झालं असं, तसंच झालं असं.
झालं, म्हणजे जातीपातीचं राजकारण परभणीमध्ये चाललं म्हणायचं थोडंफार काही.
झालंच होतं ना, थोडंफार तर झालंच असतं ना, तसं तर होणारच ना.
हम्म. बरं, तसं जर झालं तर ते जिल्ह्याच्या हितासाठी का नाही ते?
ते जिल्ह्याच्या हितासाठी नाही.
हम्म.
जातपातचं रा राजकारण नाहीच पाहिजे.
हम्म.
पण तसं झालंच असतं, थोडंफार तर झा होणारच ना.
पण ते तुम्हाला एक मतदार नात्याने हे मान्य नाही जातीपातीचं राजकारण, योग्य ते माणूस निवडायला पाहिजे.
बरोबर.
धन्यवाद. बाकी इतर पण आपल्या सोबत आहेत. तुम्ही युवक नात्यानं काय प्र- तुम्हाला क- बीडचा खासदार म्हणून कुणाला बघणार?
मला काहीच बोलता येत नाही.
तुम्हाला रोजगार वगैरे उपलब्ध झालाय का?
परभणीकडलाच आहे मी.
हा, परभणीत.
परभणीकडला हा.
बर, आता ते तिकडं म्हणतायत अं, मशाल येईल असा अंदाज व्यक्त करतायत, तुमचं काय मत आहे त्यावर?
काय माहिती बाबा आता काय.
काय आजूबाजूला गावाच्या किंवा गल्ली बोळ्यांनी जास्तीत जास्त मतदान कुणाला पडलेलं आहे असं काही एक अंदाज बांधलाय का परभणीकर म्हणून?
काय चाललं तुमच्या आजूबाजूला?
सिटी चालू लागली बाबा आता काय आहे, काय आहे ते काय माहिती.
सिटी पण आहे, म्हणजे दोन्हीमध्ये खूप टफ फाईट झाली असं तुमचं म्हणायचं आहे.
हा. हो.
बाकी जे मतदारांचा जे कोल आहे ते निकालांती स्पष्ट होईल.
हो.
धन्यवाद. एकंदरीत पाहिलं गेलं तर परभणीचे मतदार जे आहेत ते आपल्या सोबत होते आणि आता नंतर प्रॉ- तुम्ही बीडचे, बर, कसं होईल प- बीड जिल्ह्यामध्ये?
हा, बीड बीड हा, बी परळी. बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताई निवडून येणार.
बर, आ, मला विरोधक तर म्हणतायत की कामं वगैरे काहीच झालं नाही असं.
विरोधक विरोधकनं काय केलं आतापर्यंत?
हम्म.
विरोधक होता कुठं? त्यानं केलं काय आतापर्यंत?
हम्म.
इथं होता, इकडं इकडे कलिजामध्ये अजितदादा, इकडच्या कलिजामध्ये धनंजय मुंडे, आता इकडच्या कलिजामध्ये शरद पवार.
हम्म.
कोण मतदान करणार त्याला?
हम्म, हम्म, हम्म.
हा, आणि काय केलं?
हम्म.
ग्रामपंचायतला पोरगी निवडून आण आणता येत नाही ते तर विधान लोकसभा आहे, याच्यामध्ये काय
हम्म. आता काय ओबीसी आणि मराठा हे फॅक्ट चलल असं वाटायला लागलं.
काय चालत नाही, काय नाही. वन वन पंकजा ताई चालती. पंकजा ताई दोन लाखाच्या पुढून निवडून येते.
हम्म.
त्यांना चॅलेंज नाही, कामाचे आहेत. त्याच्या मागं वाघ आहे आमचा धनुषेठ, ते कामाचा माणूस आहे.
हम्म.
ते पुरे लोकांचे कामं करतात.
हम्म.
दोन मिनिटामध्ये काय बी असू द्या, फोन असू द्या, ते असू द्या, समजा दोन मिनिटामध्ये प्रश्न सोडून देतो त्यांना. इथं कोण सोडणार आहे?
हम्म, हम्म, हम्म.
हा, काय बी काम दोन मिनिटामध्ये होते तिथं. धनुषेठ म्हणलं की काम.
ब- आता कोणकोणते धनु सेठ नाही आणि त्याच्यानंतर पंकजाताईनं कोणकोणते कामं केले?
पंकजाताईने लई भरपूर कामं केले, तळे केले, ते बंधारे केलेत, हे केले, पीक विमा आणलं, समजा आणलं, शेतकऱ्याला आणलं, शेतकऱ्याला अनुदान भेटलं.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे वर्षी नाही भेटलं तर अजून ते प्रयत्न करतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणि बजरंग बाप्पा सोनवणे तर म्हणतायत विकासच झाला नाही बीड जिल्ह्यात.
आणि बजरंग बाप्पा सोनवणे काय गप्पा तडा मारतात, काय विकास झाला नाही तर डोळ्यानं पहा म्हणावं, चष्मा लावून विकास झाला का नाही बीड जिल्ह्याचा बघा, रस्ते बघा, रोडा बघा, नाल्या बघा, झाले का नाही बघा.
हम्म. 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 तुमचं तुमचं काय मत आहे यावर? तुम्ही बीडचेच?
बीडचे.
बरं बरं, काय होईल असं तुम्हाला वाटतंय?
आमचं एकच मत आहे, समध्यानं संघ घेऊन चलावं, बाकीचं काही नाही.
हम्म.
समाज हिंदू मुसलमान करू नये एवढंच आहे, बाकी विषय काही नाही.
हम्म. हम्म. आता हिंदू मुस्लिम पेक्षा ओबीसी मराठा संघर्ष चालायला लागलाय, ह्याच्यामध्ये चलल का ह्या लोकसभेमध्ये?
त्याला थोडं त्यांना सहकार्य करून घ्यावं लागेल सर, ज्यांना बी लढायची सीट.
कुणाला? हम्म.
आम्हा आमचं तर म्हणणं असं आहे की कुणी बी यावं, समध्यानं कामं करावं.
हम्म. हम्म.
जे बी काम करणारे मोलमजुरी आहे त्यांची व्यवस्था बघून त्यांना काहीतरी यवतमाळमध्ये लावून त्यांचे समधे विचारधारा विचारून त्यांचं बोलणं करून बसून त्यांचे जे बी परिस्थिती आहे ते दूर करावी.
हम्म. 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 आता हे पाच वर्षामध्ये केलंय का ह्यांनी? अं, या नेते मंडळींचे उमेदवार वंचित कडून अं, अशोक हिंगे लढतायत, बजरंग बाप्पा राष्ट्रवादीकडून, अं, महाविकास आघाडीकडून लढतायत आणि त्यानंतर महायुतीचे उमेदवार पंकजा मुंडे, ह्यांनी या पाच वर्षामध्ये तसं केलंय का? बैठका वगैरे बसून तसं काही मार्ग?
आम्ही तर आतापर्यंत बघितले नाही,
हम्म. पण त्यांनी ते करायला पाहिजे असं तुमची मागणी.
करायला पाहिजे आमची एक मागणी आहे. आणि हे केलं तर त्यांना त्यांना इलेक्शन लढायला पुढं भरपूर ताकद भेटेल.
हम्म.
कोणी बी असू द्या, बजरंग बाप्पा असू, पंकजाताई असू, कोणी असू,
हम्म. म्हणजे विधानसभा असो, कुठल्या कोणत्या पण निवडणुका असो त्याच्यासाठी पॉझिटिव्ह.
कोणी बी असू, हां, ह्यांना फुल सहकार्य करावं गरीब लोकायला.
हम्म. आणि जातीपातीचं राजकारण जर चाललं तर जिल्ह्याचा विकास होईल.
होऊ नाही, हो नाही, जातीपातीचं राजकारण तर बिलकुल होऊ नये. कोणाचं बी असू द्या, हिंदू असो, मुसलमान असो, दलित असो, मराठा असो, फक्त एकच म्हणावं की आम्ही समजाचे संघ आहे, एवढं करावं.
हम्म. हम्म.
बाकीचं आमचं बोलणं काही नाही.
आता हे तीन उमेदवार आहेत, त्याच्यापैकी पसंती कुणाला देणार?
आमची ताईच आहे पसंत.
हम्म.
एक मेन मुद्दा, जसे आमचे साहेब काम करतात, आमच्या मनात शंभर टक्के धनंजय मुंडे, धनंजय मुंडेला बघून आम्हाला ताईला मतदान करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
एक आमची मनातली गोष्ट सांगायची, पण दुसऱ्याच्या मनात काय आहे आम्ही कुणाला सांगता येत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आमचे कामं जसे धनंजय मुंडे करू शकते, दुसरं कोणी करीत नाही.
हम्म. आता हे अ, राम मंदिर इतर काय गोष्टीवरून मुस्लिम समाज नाराज असल्याचं देखील पाहायला मिळतंय, कसं काय?
नाराज ते जे आता समजा ते ते जशी राजकीय करते ना, त्यांना थोडंफार त्यांना समजायला पाहिजे कुणाला आता काय बोलायचं, कुणाला कसं काय घेऊन चालायचं, विचार आहे समजायला घेऊन चालावं ह्यांनी, असं आमचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. म्हणजे प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असं एकंदरीत एकंदरीत बर एकंदरीत पाहिला गेलं तर जातीपातीचं राजकारण जर या बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर पडलं तर एकंदरीत पाहिला गेलं तर बीड जिल्ह्याचा विकास होणार नाही. दुसरीकडे पाहिला गेलं तर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं झालेत असं या मतदारांचं म्हणणं आहे आणि पंकजाताई मुंडे यांना पसंती दिल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. एकंदरीत पाहिला गेलं तर याच ठिकाणी परभणी जिल्ह्यातील देखील मतदार होते. एकंदरीत पाहिला गेलं तर बंडू जाधव आणि महादेव जानकर यांच्यामध्ये मोठी टफ फाईट झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. एकंदरीत पाहिला गेलं तर मतदारांनी कोल नेमकं परभणीचा कुणाच्या बाजूने दिलेला आहे हे मात्र निकालांती स्पष्ट होईल आणि याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण suryoday news चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. Cameraman suryoday news media, Beed, Parli.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या suryoday news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.